अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या आहे एकवीस जानेवारी आणि उद्या आहे रविवार. या दिवशी आलेली आहे पुत्रदा एकादशी. प्रत्येक महिन्यात या दोन एकादशी येत असतात, त्यामुळे त्या एकादशींना वेगवेगळे महत्त्व असते. उद्या आलेली पुत्रदा एकादशी ही पुत्रप्राप्तीसाठी आणि संतान प्राप्तीसाठी खूप महत्त्वाची मानण्यात आली आहे. पुत्रदा एकादशीला खूप महत्त्वाचे स्थान आहे. असे मानले जाते की ज्यांना मुलंबाळं होत नाही, संतान प्राप्ती होत नाही, अशा व्यक्तीने पुत्रदा एकादशीला व्रत केले, उपासना केली तर नक्कीच त्यांना संतान प्राप्ती आणि पुत्रप्राप्ती होऊ शकते. तसेच ज्यांना मुलंबाळं आहेत अशा व्यक्तींनी पुत्रदा एकादशीचे व्रत केल्यास त्यांच्या आयुष्यातील सर्व अडीअडचणी दूर होऊन यशाचा मार्ग मिळू शकतो. त्यासाठी पुत्रदा एकादशी दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलाच्या प्रगतीसाठी, जीवनात यशस्वी होण्यासाठी एक उपाय करायचा आहे. तर चला तर पाहूया असा कोणता उपाय आहे त्यामुळे तुमच्या मुलांच्या आयुष्यातील सर्व दोष अडचणी नष्ट होतील. या एकादशीला प्रत्येक आईने आपल्या मुलावरून अशी एक गोष्ट ओवाळून टाकायची आहे की ज्यामुळे त्याच्या आयुष्यातील सर्व दोष अडचणी नष्ट होतील. या उपायाने तुमची मुले अभ्यास करू लागतील आणि त्यांच्यातील हट्टीपणा कमी होईल. तुमची मुले खूप हट्टी असतील, अभ्यासात त्यांचे मन लागत नसेल, खूप चिडचिडपणा करत असतील तर तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला या वस्तू लागणार आहेत. एक म्हणजे पिवळी मोहरी, खडे मीठ, कापूर आणि बेलाची दोन पाने लागणार आहेत. हा उपाय अतिशय प्रभावी आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करावा. आपल्याला या उपायांची सुरुवात ही सकाळपासूनच करायची आहे. आपण तोडून आणलेली बेलाची दोन पाने ही आपल्या घरातील महादेवाच्या पिंडीवर व्हायची आहेत. त्यानंतर पाच नंतर ही वाहिलेली दोन बेलाची पाने आपल्याला घ्यायची आहेत. त्यानंतर तुम्हाला जे साहित्य सांगितले आहे ते म्हणजे पिवळी मोहरी, खडे मीठ आणि कापूर या तिन्ही गोष्टी आपल्याला या बेलासोबतच घ्यायच्या आहेत. आपल्या मुलाला आसन टाकून पूर्वेकडे तोंड करून बसवायचे आहे आणि आपले तोंड हे पश्चिमेकडे करायचे आहे. नंतर या सर्व गोष्टी आपल्या मुलांच्या डोक्यावरून सात वेळा ओवाळून टाकायच्या आहे. नंतर या ओवाळून टाकलेल्या वस्तू एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायच्या आहे. आपल्या मुलांमधील हट्टीपणा कमी होऊन त्यांचे अभ्यासात मन लागावे, त्यांच्या जीवनातील सर्व दोष नष्ट होऊन त्यांचे जीवन हे यशस्वी व्हावे यासाठी आपल्याला भगवान शिवशंकराला प्रार्थना करायची आहे.
बघा, हा खूप अतिशय सोपा आणि साधा उपाय आहे. तुम्ही हा उपाय करून पाहिला तर नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. या उपायाने तुमच्या मुलांच्या जीवनात नक्कीच बदल होईल. त्यांच्या जीवनात येणाऱ्या सर्व अडचणी, दोष नक्कीच दूर होतील. हा उपाय तुम्ही प्रत्येक एकादशीला सुद्धा करू शकता. बघा, नक्कीच तुमच्या मुलांमध्ये फरक जाणवून येईल. हा उपाय अतिशय सोपा आणि साधा आहे, तुम्ही नक्की करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.